नांदुरा तालुक्यातील अलमपूर येथे राहत असलेली अत्यंत गरीब कुटुंबातील एक महिला 22 वर्षाआधी हरवली होती. ती आज तब्बल 22 वर्षानंतर आपल्या घरी सुखरूप पोहोचली. गेल्या 22 वर्षापासून केरळ राज्यातील कासरगोड येथील स्नेहालय सायको सोशल रिहॅबिलिटेशन सेंटर ही समाजसेवी संस्था तिचा सांभाळ करीत होती. तब्बल 22 वर्षानंतर आई तिच्या मुलीला भेटल्याने मुलीसह नातेवाईकांचेही अश्रू अनावर झाले होते.
तर आता माझी पत्नी 22 वर्ष झाले मिस झाली होती. तर त्यानंतर मला हे आता या टायमाला भेटली. ते संस्थांनी आणून दिलेलं आहे मलकापूरमध्ये. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्याशी भेटून माझी पत्नी मी माझ्या ताब्यात घेतली.
माझी आई म्हणजेच मी 4 वर्षाची असताना माझी आई घरातून निघून गेली. नंतर मी 24 वर्ष, आता सध्या मी 24 वर्षाची आहे. तर आता माझी आई मला परत मिळाली. म्हणजे माझे नशीबच माझ्या जे केरलामध्ये ती सध्या सापडली. त्या केरला स्नेहालया या संस्थेने त्यांना घरी आणून दिले आणि आमच्या आईशी आमची भेट करून दिली. माझी भावना म्हणजेच अगोदर पण एक आई होती, त्या म्हणजे त्या आईने पण आम्हाला असं काही अंतर दिलं नाही की बा तुझी दुसरी आई आहे, म्हणजे असं काही वाटू नाही दिलं. आणि मला खूप चांगलं वाटते की माझी आई पण मला परत मिळाली.
नांदुरा तालुक्यातील अलमपूर गावाच्या उषा काकडे या 2000 साली अलमपूर येथील आपल्या राहत्या घरून निघून गेल्या होत्या. कुटुंबाने अथक प्रयत्न करूनही 22 वर्ष उषा काकडे यांचा थांगपत्ता लागला नव्हता. 2005 मध्ये त्यांना केरळच्या कासरगोड येथील स्नेहालय सायको सोशल रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये रेल्वे पोलिसांनी दाखल केले होते. तेव्हापासून त्यांचे तेथेच वास्तव्य होते. पुनर्वसन केंद्राचे पॉलीदास यांनी भुसावळ येथील सुभाष पाटील यांच्याशी संपर्क साधला व हरवलेल्या उषा काकडे यांनी दिलेली माहिती त्यांना सांगितली. भुसावळ येथे राहत असलेले सुभाष पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता मलकापूर येथील पत्रकार विजय वर्मा, समाधान सुरवाडे व निखिल चीम यांच्याशी संपर्क साधला. यांनी अथक परिश्रम करीत नांदुरा तालुक्यातील अलमपूर येथे राहणाऱ्या उषा काकडे यांच्या कुटुंबाचा शोध घेतला व स्वतः केरळ येथून पॉलिदास या रेल्वेने उषा काकडे यांना घेऊन मलकापूर येथे दाखल झाले व मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या समक्ष उषा काकडे यांना नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. यावेळी उषा काकडे यांच्या चेहऱ्यावरचे हसू पाहून उपस्थितांचे मन सुद्धा भारावून गेले होते. जेव्हा उषा काकडे या घरून निघून गेल्या तेव्हा तिला एक लहान मुलगी होती, तीही फक्त 4 वर्षाची. आज तिच्या मुलीचे लग्न होऊन तिला 2 मुले आहेत.
आपल्या पोटच्या लेकीने आईला बघताच तिचा कंठ भरून आला. लेकीने आईला घट्ट मिठी मारून मोठ्याने रडून आनंदाश्रू वाहू लागले व आज 22 वर्षानंतर आईचा शोध लागल्याने त्यांची मुलगी व नातेवाईक यांच्या चेहऱ्यावर हसू पाहावयास मिळत आहे.
मैं पॉली दास हूँ, साइकेट्रिक सोशल वर्कर, और मेरा जो एनजीओ है वो स्नेहालया, जो कसरगौड़ केरला में है। तो हमारा संस्था का जो काम होता है, जैसे रास्ते पे भटक जाते हैं मानसिक इलनेस के लिए पेशेंट्स, तो बहुत बुरी हालत में रहते हैं। तो उस समय हम उनको, उस पेशेंट को पिकअप करते हैं, उनका हाइजीन एंड फूडिंग एकोमोडेशन देते हैं एंड साइकेट्रिक ट्रीटमेंट भी साथ साथ चलते हैं। तो ऐसे ट्रीटमेंट होने के बाद जब वो थोड़ा मानसिक हालत थोड़ी सी इम्प्रूव होने लगते हैं तो वो हमें अपना पता देते हैं। तो ऐसे ही आज हम एक पेशेंट को लेके आए थे, तो वो पिछले 2000 से वो घर से लापता थे। तो धीरे हम वहाँ से पुलिस के थ्रू थोड़ा कांटेक्ट किए कि उनका घर ट्रेस करने के लिए। तो आज फाइनली उनके घर मिल गए, तो उनको सही सलामत घर पहुंचा दिए। तो फैमिली वाले बहुत ही खुश है। मतलब उनके जो फैमिली, टोटल फैमिली है, जैसे उनके बेटी थी, तो बेटी जब वो घर से निकली थी तो बेटी की उम्र तब 4 साल की थी। तो अभी वो बड़े भी हो गए, बेटी को पहचान भी नहीं रहे। तो ऐसे बहुत होते हैं, तो अच्छा लगता है कि जब उनके इतने सालों के बाद जब अपने घर वाले मिलते हैं, तो यही हमारा काम है।
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.